नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. गुंड शरद मोहोळ खून प्रकरणात मास्टर माइंड असलेले गणेश मारणे आणि विठ्ठल शेलार यांच्यासह सोळा जणांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत अर्थात मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करणार असल्याचं पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी सांगितले. गुंड शरद मोहोळचा पाच जानेवारी रोजी कोथरूडमधील सुतारदरा परिसरात मुन्ना पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी गोळ्या झाडून खून केला होता. या प्रकरणी गुन्हे शाखेने मुन्ना संतोष पोळेकर, नामदेव महिपती कानगुडे, अमित उर्फ अमर मारुती कानगुडे, चंद्रकांत शाहू शेळके, विनायक संतोष गव्हाणकर, विठ्ठल किसन गांधले, ॲडव्होकेट रवींद्र पवार, ॲडव्होकेट संजय उडान, विठ्ठल शेलार, रामदास उर्फ वाघ्या मारणे, धनंजय मारुती वटकर, सतीश संजय शेडगे, नितीन अनंता खैरे, आदित्य विजय गोळे आणि संतोष दामोदर कुरपे यांना अटक केली आहे. तपासामध्ये गणेश मारणे आणि विठ्ठल शेलार हे मुख्य सूत्रधार असल्याचं निष्पन्न झाले. आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव पोलीस आयुक्तांना सादर करण्यात आला होता. पोलीस आयुक्तांनी प्राप्त कागदपत्रांची पडताळणी करून आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त रामनाथ पोळके, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे करत आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.